त्यामध्ये माझ्या वहिनी आहेत, रंजना वहिनी आहेत, मीनाक्षी वहिनी आहेत आणि आमची बहीण मनीषा पण ही काम करत असते. हा सर्व कुटुंबच आमचं या कारखान्यामध्ये 4 महिने जोपासत असतो. शेवटचं काम चालू आहे आखणीचं आणि थोडंफार डेकोरेशनचं काम चालू आहे आणि ही शेवटची आता 3-4 2 दिवसात काम उरकणार आपलं.
आखणीचं काम तुम्ही स्वतः करता?
मी स्वतः करतो आणि याच्यामागे माझ्या वडिलांचा हात आहे. ही परंपरा आमची 80 वर्षापासूनची आहे आणि ही आमची मी स्वतः मुलगा आणि आमचे भावंड बाकी मिलिंद, रवी, प्रमोद आणि आमचे कैलास, नंतर आमचा प्रथमेश, केवल हे हातभार लावत असतात आणि ही परंपरा आमची चालू आहे.
तर तुम्हाला आता तुम्ही सगळे घरातले आहात म्हणून आखणीचं तुमचं होतं, नाहीतर आखणीचे कारागीर मिळणं आता कसं आहे म्हणजे सध्या?
तरी पण आपले वडिलांनी शिकवलेले आपले आहेतच तसे रवींद्र वझरकर आहेत, संतोष गुरव आहे. आपल्या नेरळमध्ये भरपूर लोकांनी आमच्या वडिलांकडनं शिक्षा गुण आहेत, आपले दोन पैसे कमवतात, चाललं आहे त्यांचं. त्यांची मुलंही शिकलेत त्याच्याबरोबर, म्हणजे ही परंपरा तेही चालू ठेवलेली आहे. त्यामुळे नेरळचं नाव हा कलाकारांमध्ये जोपासलेला आहे.
अच्छा, धन्यवाद.